संपूर्ण भारतामध्ये दीपोत्सव साजरा केला जातो. त्रिपुरारी पौर्णिमेच्या निमित्ताने संपूर्ण देशभरातील पवित्र ठिकाणी दीप प्रज्वलित करून हा त्रिपुरारी पौर्णिमेचा उत्सव साजरा होत असतो. अहिल्यानगर जिल्ह्यातील कोतुळ येथे सर्वात मोठा कार्तिकी त्रिपुरारी पौर्णिमेचा उत्सव कोतुळेश्वर मंदिरामध्ये सार्वजनिक भव्य दीप उत्सव सोहळा लावून साजरा करण्यात आलाय. कोतुळेश्वर मंदिरामध्ये पांडवकालीन प्राचीन असं शिवमंदिर आहे. 40 गावांचं आराध्य दैवत असलेल्या कोतुळेश्वर महादेव मंदिरामध्ये आजूबाजूच्या खेडेगावातील तसेच बाहेर गावाहूनही वास्तव्याला असलेले सर्वजण कार्तिकी पौर्णिमेनिमित्ताने कोतुळेश्वर मंदिरामध्ये येत असतात. या ठिकाणी सार्वजनिक उत्सव साजरा केला जातो. पौर्णिमेनिमित्ताने मंदिरामध्ये भजन स्पर्धा देखील आयोजित करण्यात आली होती. आजूबाजूच्या खेड्यागावातील भजनी मंडळांनी या स्पर्धेत सहभाग घेतला. देवाच्या नामघोषाने तसंच टाळ मृदुंगाच्या जयघोषात अवघं कोतुळ परिसर दुमदुमून गेला. कोतुळमध्ये नवीन लग्न झालेल्या जोडप्यांच्या हस्ते प्रथम त्यांना आरतीचा मान दिला जातो. मुळा मातेची आरती होते, त्यानंतर शेकडोंच्या संख्येने दीप प्रज्वलन केलं जातं. या ठिकाणी आलेल्या सर्व भाविक भक्तांनी दीप उत्सवाचा आनंद घेत महाप्रसादाचाही लाभ घेतलाय. Star 24 Fast News साठी सुनील आरोटे, कोतुळ.